नमस्कार मित्रांनो, आपले आमच्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत की रेशन कार्ड डाऊनलोड कसे करायचे. रेशन कार्ड एक महत्त्वाचे कागदपत्र आहे. जीवनावश्यक वस्तू अनुदानित दुकानातून खरेदी करण्यासाठी रेशन कार्ड आपल्याला अनुमती देते. मूलभूत गरजा आणि कुटुंबांना परवडणाऱ्या किमतीत अन्नधान्य खरेदी करण्यासाठी रेशन कार्ड आवश्यक आहे. आपल्याला रेशन कार्ड डाऊनलोड करायचे असेल किंवा ते मिळवायचे असेल तर आपण ऑनलाईन रेशन कार्ड डाऊनलोड करू शकतो. यासाठी आपण रेशन कार्ड अप्लाय ऑनलाईन करू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कशा प्रकारे हे डिजिटल रेशन कार्ड डाऊनलोड करायचे ते. चला तर मित्रांनो, बघूया. आपण गुगलमध्ये जायचं आहे आणि RCM Mahafood या वेबसाईटला ओपन करायचे आहे. ते ओपन केल्यानंतर आपल्याला sign in, register, online log in हे दिसेल. तर आपल्याला पब्लिक लॉग इनला ओपन करायचं आहे. तेथे रजिस्टर युजर आणि new user sign up here हे दिसेल. तर आपण जर आधी रजिस्टर केले असेल तर त्या ठिकाणी रजिस्टर युजरवर क्लिक करावे. जर नवीन असेल तर new user sign up here या ठिकाणी आपण क्लिक करायचे आहे. त्या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर पुढीलप्रमाणे पेज ओपन होईल. हा नवीन जे आहे त्यांच्यासाठी असतो आणि ते त्या ठिकाणी फक्त जो हेड ऑफ फॅमिली म्हणजे जो कुटुंब प्रमुख असतो तोच त्या ठिकाणी त्याचाच मोबाईल नंबर आणि आधार कार्ड अपडेट करायचं आहे आणि त्यांचंच हे टाकायचं. या ठिकाणी तीन ऑप्शन असतात. I have a valid ration card, I am HOF म्हणजे हेड ऑफ फॅमिली आहे. नंतर जर त्या फॅमिलीमधलाच दुसरा कोणी असेल, रेशन कार्डमध्ये नाव आहे आणि तो फॅमिलीमधला आहे तर ते 2 नंबरचं ऑप्शन आहे आणि नवीन रेशन कार्ड अप्लाय करायचं असेल तर 3 नंबरचं ऑप्शन आहे. तर खाली आपण रेशन कार्ड नंबर 12 डिजिटचा त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि तो टाकल्यानंतर आपल्याला चेक रेशन कार्ड या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर फॅमिली मेंबरचं या ठिकाणी फॅमिली मेंबरमधला जो हेड ऑफ असतो म्हणजे रेशन कार्डमधला जो कुटुंब प्रमुख असतो त्याचाच या ठिकाणी पूर्ण अधिकार असतो हे बदलण्याचा. त्यामुळे त्याचाच आपल्याला आधार कार्ड नंबर त्या ठिकाणी टाकावा लागत असतो आणि त्यांच्याच आधार कार्ड नंबरवर याचा OTP येत असतो. तर या ठिकाणी पुढं चेक रेशन कार्ड केल्यानंतर या ठिकाणी समोर आपल्याला अशा पद्धतीनं ऑप्शन येईल. आपण त्या ठिकाणी आधार card number head of family म्हणजे कुटुंब प्रमुखाचा टाकायचा आहे. त्या ठिकाणी कॅप्चा हा लिहायचा आहे आणि कॅप्चा लिहिल्यानंतर गेट OTP याला क्लिक करायचं आहे. मग या ठिकाणी गेट OTP हा हेड ऑफ फॅमिली मेंबरच्या याच्यावर येईल. OTP टाकल्यानंतर आपल्याला पुढीलप्रमाणे पेज ओपन होईल.
या ठिकाणी लॉग इन ID आपल्याला टाकायचं आहे. मग या ठिकाणी आपण आपलं नाव किंवा कुटुंब प्रमुखाचं पूर्ण नाव टाकू शकतो किंवा सिंगल नाव टाकू शकतो. आपल्याला ज्याप्रमाणे लॉग इन ID ठेवायचं आहे त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी नाव टाकू शकतो, लॉग इन ID तयार करू शकतो. नंतर पासवर्ड आपल्याला जसा वाटेल तसा आपण ठेवू शकतो. अशा प्रकारे हे या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे. नंतर परत आपण होम पेजवर यायचं आहे. होम पेजवर आल्यानंतर परत पब्लिक लॉग इन पेजला ओपन करायचं आहे. आता आपण या ठिकाणी आपले रेशन कार्ड रजिस्टर केलेले आहे, त्यामुळे रजिस्टर here या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण पुढे येऊ. मग त्या ठिकाणी दोन ऑप्शन असतात. एक असतं की आधार कार्ड नंबरवर, नंतर असतं की आपण आता रजिस्टर करून जो लॉग इन ID password केला आहे त्याच्यावर आपण त्याच्यानुसारही आपण ते ओपन करू शकतो रेशन कार्ड, आपल्या रेशन कार्डचं पेज. आणि आपलं रेशन कार्ड ओपन करण्यासाठी आपण आधार नंबर आणि OTPवरून ते सोपं जातं. तर त्यामुळे आधार कार्ड नंबर टाकला की मोबाईलवर OTP येतो. अशा पद्धतीने OTP आल्यानंतर आपण या ठिकाणी आपलं पेज ओपन होईल आणि त्या ठिकाणी आपल्याला ऑप्शन बघायला मिळतात आणि तिथं
आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.
आपल्याला डाउनलोड रेशन कार्ड हे अशा पद्धतीचं ऑप्शन येतो आणि त्या ठिकाणी आपण परत त्या ठिकाणी OTP येईल आणि तो OTP आल्यानंतर आपल्याला आपलं रेशन कार्ड ऑनलाइन डाऊनलोड झालेलं मिळेल. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.